बघूया शंभर टक्के बातम्या. अधिवेशन संपण्याच्या एक दिवस आधी राज्याला विरोधी पक्ष नेता मिळाला. Vijay Wadettiwar यांच्या नावावर अखेर शिक्कामोर्तब करण्यात आलं. यावेळी विधानसभेत अभिनंदनपर भाषणात सर्व पक्षीय नेत्यांनी जोरदार टोलेबाजी केली. अधिवेशनाची सांगता होत असताना Vijay Wadettiwar यांच्या रूपानं राज्याला नवा विरोधी पक्षनेता मिळालाय. विरोधी पक्षनेता म्हणून Vijay Wadettiवारांच्या नावाची घोषणा झाल्यानंतर मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्र्यांनी त्यांचं स्वागत केलं. घोषणा झाल्यानंतर मुख्यमंत्री eknath shinde आणि उपमुख्यमंत्री devendra fadnavis यांनी निवेदन करताना जोरदार टोलेबाजी केली.
पहिल्याच दिवशी अधिवेशन सुरू झाल्या झाल्या विजयभाऊ तिकडे बसले पाहिजे होते.
की Vijay Wadettiwarजींना तुम्ही माईक सुरू करा की सुरू करू नका, त्यांना माईकची आवश्यकता नसते. त्यांचा आवाज हा कुठल्याही माईकपेक्षा मोठा आहे.
हे सगळं संख्याबळ असताना लढायचं कसं असं मला आमच्या लोकांनी पत-, प्रश्न विचारला. मी म्हटलं लढायला संख्याबळ लागत नाही, तर त्यामध्ये सामर्थ्य आणि इमानदारी लागते.
राज्यात सध्या तीन पक्षांचं सरकार असल्यानं त्यांची बाजू भक्कम आहे. या पार्श्वभूमीवर विरोधी पक्षनेतेपदाचं शिवधनुष्य उचलून जनतेच्या प्रश्नावर सरकारला जाब विचारण्याची मोठी जबाबदारी वडेट्टीवारांवर असणार आहे. विधानसभेत Vijay Wadettiwar यांच्या अभिनंदनपर भाषणात मुख्यमंत्री eknath शिंदेंनी जोरदार टोलेबाजी केली. यावेळी त्यांनी उद्धव ठाकरेंचा नामोल्लेख करणं टाळलं, पण टीका करताना हात आखडता घेतला नाही. त्यामुळे संतापलेल्या ठाकरे गटानंही जशास तसं उत्तर दिलं. Vijay Wadettiwar हे विरोधी पक्षनेते झाल्याबद्दल मुख्यमंत्री eknath शिंदेंनी विधानसभेतल्या भाषणात माजी मुख्यमंत्री उद्धव ठाकरेंना जोरदार टोला लगावला.
विजय भाऊ वर्क फ्रॉम होम करणारे नेते नाहीत.
त्याचवरून बोलताना त्यांनी उद्धव ठाकरेंवर निशाणा साधला.
काही लोकांना बाळासाहेबांचा सहवास लाभला तरी त्यांच्यावर बाळासाहेबांच्या विचाराचे संस्कार झालेले दिसत नाहीत. दुर्दैवाने मी आज काही टीका करणार नाही.
मुख्यमंत्री eknath शिंदेंनी केलेली टीका ठाकरे गटाच्या चांगली जिव्हारी लागली. त्यामुळे ठाकरे गटाकडूनही जोरदार पलटवार करण्यात आला.
उद्धव ठाकरे यांनी केलेलं काम हे जनतेला भावलेलं आहे आणि जनता विसरलेली नाही. आणि कोरोना काळामध्ये जे मुख्यमंत्री उद्धव ठाकरे होते ते आम्हाला आमच्या कुटुंबातले वाटत होते की महाराष्ट्र जनता जी बोलते त्याची पोटदुखी आहे.
सत्ताधारी आणि विरोधक एकमेकांना नामोहरम करण्यासाठी जळजळीत टीका करत असतात. eknath shinde आणि उद्धव ठाकरे यांच्यातला राजकीय कलगीतुरा नेहमी रंगत असतो. त्याला विधानसभेतलं अभिनंदनपर भाषण सुद्धा अपवाद ठरलं नाही. Vijay Wadettiwar यांची विरोधी पक्षनेतेपदी निवड झाल्यानंतर सत्ताधाऱ्यांनी विरोधकांना जोरदार टोले लगावले. विधानसभेत आजचा दिवस राजकीय टोलेबाजीनं गाजला.
Vijay Wadettiwar यांची विरोधी पक्षनेतेपदी निवड झाल्याबद्दल विधानसभेत अभिनंदनपर प्रस्तावावर चर्चा झाली. यावेळी मुख्यमंत्री eknath shinde आणि उपमुख्यमंत्री devendra fadnavis यांनी विरोधकांना जोरदार टोले लगावले.
ही सत्ता शंभर टक्के आमची येणार. पण त्यावेळेस देखील विरोधी पक्ष नेता म्हणून बघा तुम्हाला बनवायला हे टाळाटाळ करतील, मी पुढचं सांगत नाही.
सीएम साहेब, मी, अजितदादा किंवा भुजबळ साहेब, विखे पाटील साहेब जे सगळे या रांगेत बसलेले आहेत एकत्रितपणे, तर आपणही त्याच रांगेत, म्हणजे या रांगेत नाही, उत्तम विरोधी पक्ष नेत्याच्या रांगेमध्ये आपलं देखील नाव यावं.
यावेळी बोलताना अजित पवारांनीही काँग्रेस नेत्यांना शाब्दिक चिमटे काढले.
जे लढायचं ते तुम्ही लढा, नंतर पुन्हा दिवस चांगले आल्यानंतर आम्ही आहेच. अशा पद्धतीचा काहींचा स्वभाव असतो.
एकूणच विधानसभेत विरोधी पक्षनेत्याच्या निवडीवरून सत्ताधाऱ्यांनी विरोधकांना चिमटे काढत, टोले लगावत त्यांच्या वर्मावर बोट ठेवण्याचं काम केलं. विजय वडेट्टीवारांची निवड झाल्यानंतर जयंत पाटील यांनी ajit pawar यांच्यावर चांगलाच निशाणा साधला. मग ajit pawar यांनी देखील त्यावर हजरजबाबीपणे प्रतिक्रिया दिली. जयंत पाटील आणि अजित पवारांमध्ये जुगलबंदी रंगली. विजय वडेट्टीवारांची विधानसभेच्या विरोधी पक्षनेतेपदी निवड करण्यात आली. यावेळी अभिनंदनपर बोलताना जयंत पाटलांनी अजित पवारांना टोला लगावला, तर अजित पवारांनी तात्काळ उत्तर दिलं.
मुख्यमंत्री एकाग्र
माझं आमच्या दोघांचं लक्ष तुमच्याकडे, पण तुमचंच नाही तर मी काय?
पण दोन उपमुख्यमंत्री काही लक्ष द्यायला तयार.
राज्यात उपमुख्यमंत्री नंबर एक कोण आणि उपमुख्यमंत्री नंबर दोन कोण हे मुख्यमंत्र्यांनी स्पष्ट करावं अशी मागणी जयंत पाटलांनी केली.
आता मुख्यमंत्र्यांनी हे स्पष्ट केलं पाहिजे की उपमुख्यमंत्री नंबर वन कोण आणि उपमुख्यमंत्री नंबर आता मुख्यमंत्र्यांनी हे स्पष्ट केलं पाहिजे की उपमुख्यमंत्री नंबर वन कोण आणि उपमुख्यमंत्री नंबर टू कोण.
त्याला अजित पवारांनी हजरजबाबीपणे उत्तर दिलं.
नंबर वन हे, नंबर टू मी.
मुख्यमंत्र्यांनी हे सांगायला पाहिजे, ते बाकीचे सांगायला लागलेत, कसं होणार?
विधानसभेत नेहमी राजकीय आरोप प्रत्यारोपांच्या फैरी झडतात, मात्र आजचा दिवस राजकीय नेत्यांच्या टोलेबाजीनं गाजला.
मुख्यमंत्र्यांनी हे सांगायला पाहिजे, ते बाकीचे सांगायला लागलेत, कसं होणार?
महाराष्ट्रातील मुख्यमंत्री बदलाची चर्चा थांबली असली तरी विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकरांच्या एका सहज कृतीनं मात्र ही चर्चा पुन्हा सुरू झाली. गुरुवारी बहुप्रतीक्षित मनोरा आमदार निवासच्या भूमिपूजन सोहळा पार पडला. त्यावरून महाराष्ट्रात विविध प्रतिक्रिया उमटू लागल्यात. बहुप्रतीक्षित मनोरा आमदार निवासच्या भूमिपूजन सोहळ्याचे हे दृश्य. तब्येतीच्या कारणानं मुख्यमंत्री eknath shinde कार्यक्रमाला अनुपस्थित राहिले. त्यामुळे विधानसभा अध्यक्षांनी मुख्यमंत्री eknath शिंदेंच्या रिकाम्या खुर्चीचा त्यांच्या तऱ्हेनं उपयोग केल्याचं पाहायला मिळालं. त्याचं झालं असं, रिकाम्या खुर्चीवर मुख्यमंत्री eknath शिंदेंच्या नावाचं स्टिकर नार्वेकरांनी काढलं आणि त्या खुर्चीवर थेट अजित पवारांना बसवलं. खरं तर विधानसभा अध्यक्षांची ही कृती अगदी नकळतपणे झाली, पण महाराष्ट्रातल्या राजकारणातील घडामोडी आणि चर्चेमुळे आपल्या कृतीचा वेगळा अर्थ निघाल्याचं नार्वेकरांच्या लक्षात आलं. त्यामुळे त्यांनीही त्यातून वेगळा अर्थ काढू नये अशी अपेक्षा व्यक्त केली.
हे बघा, मला वाटतं एवढ्या चांगल्या कार्यक्रमात अशा निरर्थ चर्चेना आपण प्रोत्साहन देऊ नये अशी माझी आपल्याला विनंती आहे.
विधानसभा अध्यक्षांच्या या कृतीमुळे सध्या राजकीय वर्तुळात सगळ्यांच्याच भुवया उंचावल्यात. त्यामुळे एकनाथ शिंदेंच्या खुर्चीत बसलेल्या अजित पवारांच्या या व्हिडिओवर सध्या विविध प्रतिक्रिया उमटत आहेत. नरिमन पॉइंट परिसरातल्या मनोरा आमदार निवासाच्या पुनर्बांधणीसाठी आज भूमिपूजन संपन्न झालं. सुमारे बाराशे कोटी रुपये खर्चून विधानसभेच्या दोनशे अठ्ठ्याऐंशी, विधान परिषदेच्या अठ्ठ्याहत्तर अशा एकूण तीनशे अडुसष्ट आमदारांसाठी एकाच संकुलात निवासाची व्यवस्था करण्यात येणार आहे. नरिमन पॉइंट परिसरातील मनोरा आमदार निवासच्या पुनर्बांधणीसाठी आज भूमिपूजन संपन्न झालं. या कार्यक्रमाला विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर, उपमुख्यमंत्री devendra fadnavis, उपमुख्यमंत्री ajit pawar उपस्थित होते. प्रत्येकी चाळीस आणि अठ्ठावीस मजल्यांच्या दोन उंच इमारतींसाठी पाच पूर्णांक चार वाढीव चटई क्षेत्र निर्देशांक मंजूर करण्यात आला. सुमारे बाराशे कोटी खर्चून विधानसभेच्या दोनशे अठ्ठ्याऐंशी तर विधान परिषदेच्या अठ्ठ्याहत्तर अशा एकूण तीनशे अडुसष्ट आमदारांसाठी एकाच संकुलात निवासाची व्यवस्था करण्यात येणार आहे.
आता तीनशे अडुसष्ट निवासस्थानं आपण ह्याच इमारतीत बनवून सगळ्या आमदारांना एकाच इमारतीत ठेवणार आहोत. इथे जवळजवळ साडेसात लाख स्क्वेअर फीटचं बांधकाम होणार आहे.
सुमारे चार वर्ष काम रखडल्यानं या आमदार निवासाच्या प्रकल्पाचा खर्च सुमारे चारशे कोटींनी वाढून बाराशे कोटींवर गेलाय. मनोरा आमदार निवासस्थान पाडल्यानं मुंबई बाहेरील आमदारांना निवासस्थानासाठी दरमहा एक लाख रुपये सरकारकडून दिले जातात. त्यातून सरकारच्या तिजोरीवर वर्षाला शंभर कोटींचा बोजा पडतोय. राजकीय नेत्यांच्या नियुक्त्या आणि कोर्टाच्या फेऱ्यांमध्ये अडकलेले साई मंदिराचे विश्वस्त मंडळ नियुक्तीला आता वेग मिळण्याची शक्यता आहे. कारण आता सरकारनं सतरा विश्वस्तांच्या नियुक्तीसाठी हालचाली सुरू केल्यात. यासाठी राज्यभरातून शेकडो अर्ज दाखल झालेत. राज्यातील सर्वात श्रीमंत अशा शिर्डीच्या साईबाबा संस्थानच्या विश्वस्त मंडळ नियुक्तीसाठी सरकारकडून हालचाली सुरू झाल्यात. गेल्या काही वर्षापासून साई संस्थांच्या विश्वस्तांची नेमणूक संस्थांची घटना आणि कोर्टाच्या फेऱ्यांमध्ये अडकली होती. आजवरच्या सरकारांनी त्यांच्या राजकीय कार्यकर्त्यांच्या पुनर्वसनासाठी साई मंदिराचा वापर केला. आता मात्र उच्च न्यायालयाच्या आदेशानुसार साई मंदिराच्या सतरा सदस्य असलेल्या विश्वस्त मंडळाच्या नेमणुका यांना वेग आला. सतरा जागांसाठी आतापर्यंत पाचशे एकोणचाळीस अर्ज दाखल झाले. यात अध्यक्षपदासाठी तेहतीस अर्ज तर उपाध्यक्षपदासाठी सत्तावीस अर्ज दाखल झालेत.
जास्तीत जास्त पन्नास टक्के विश्वस्त शिर्डीचेच घ्यावेत, जे जेणेकरून शिर्डीचा विकास होताना मदत होईल.
लवकर विश्वस्त मंडळ नेमावं, जेणेकरून येणारे इथले सगळे विकास कामं आहे ते लवकरात लवकर जास्त प्रमाणात कसे फॉरवर्ड होतील.
राज्यातील सर्वात श्रीमंत साई संस्थांच्या विश्वस्तपदी आता कुणाकुणाची वर्णी लागते हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे.
जोशी बेडेकर महाविद्यालयात एनसीसीच्या विद्यार्थ्यांना बेदम अशी मारहाण करण्यात आली. त्याचा व्हिडिओ सोशल मीडियावर प्रचंड व्हायरल होतोय. त्यामुळे विद्यार्थी आणि पालक क्षेत्रात एकच खळबळ उडाली आहे. या प्रकरणी संबंधितांवर कारवाईची मागणी होतीये. टीव्हीच्या स्क्रीनवर दिसणारे हे दृश्य तुम्हाला विचलित करू शकतात, कारण विद्यार्थ्यांना त्यांच्या सिनियर्सकडून अशा प्रकारे बेदम मारहाण करत तालिबानी शिक्षा देण्यात आली आहे. या अमानुष मारहाणीचा हा व्हिडिओ सध्या व्हायरल होतोय. पावसामध्ये या विद्यार्थ्यांना उलटं झोपायला लावून ही मारहाण करण्यात आली आहे. मारहाण करणारा विद्यार्थी सिनियर एनसीसी कॅडेट असल्याचं कळतंय. त्यामुळे या गंभीर प्रकाराची दखल तातडीनं घ्यावी आणि कारवाई करावी अशी पालक मागणी करतायत. शिक्षक नसताना झालेला हा प्रकार असून त्या विद्यार्थ्यावर तात्काळ कारवाई करण्याची प्रक्रिया सुरू करण्यात आली आहे. विद्यार्थ्यांनी अजिबात घाबरून जाऊ नये, आम्हाला येऊन भेटावं असं आवाहन महाविद्यालयाच्या प्राचार्यांनी केलंय.
असं व्हायलाच नाही पाहिजे. ही अतिशयच म्हणजे घृणास्पद गोष्ट घडलेली आहे, ती घडून गेली असेल तर ती अतिशय घृणास्पद आहे आणि नक्की याच्यावर आम्ही ॲक्शन घेणार.
विद्यार्थ्यांकडून एखादी चूक झाल्यास त्यांना शिक्षा करण्यात येते, मात्र ही शिक्षा अशा अमानवी प्रकारची असल्याचं समोर आल्यानं खळबळ माजली आहे. इंदापूर तालुक्यातील म्हसोबावाडी इथं विहिरीच्या रिंगचं काम सुरू असताना झालेल्या दुर्घटनेतील लोकांचा अजून शोध लागलेला नाहीये. दुसऱ्या दिवशी सुद्धा चौघांची शोधमोहीम सुरू आहे. इंदापुरातील म्हसोबावाडी इथल्या विहिरीचं काम सुरू असताना दुर्घटना घडली आणि मातीच्या ढिगाऱ्याखाली चौघे दबले गेले. मातीखाली दबले गेलेल्या चौघांचं बचाव कार्य युद्धपातळीवर सुरू आहे. सत्तेचाळीस तासानंतर म्हणजे दुसऱ्या दिवशीही माती उपसण्याचं काम सुरूच आहे. मातीच्या ढिगाऱ्याखाली दबल्या गेलेल्यांच्या नातेवाईकांचा धीर सुटत चाललाय. पोलिसांनी नातेवाईकांना विहिरीपासून लांब बसण्यासाठी सांगितल्यानं नातेवाईक आक्रमक झाले. त्यामुळे पोलिसांसोबत त्यांची बाचाबाची झाल्यानं काही काळ तणाव निर्माण झाला. पण पोलिसांनी परिस्थिती नियंत्रणात आणली. विहिरीत मातीचा ढिगारा जवळपास वीस ते पंचवीस फूट असल्यानं विलंब लागतोय. ऑनलाईन गेमिंगच्या नावाखाली अठ्ठावन्न कोटींची फसवणूक करणारा बुकी अनंत उर्फ सोंटू जैन याच्या गोंदियाच्या बँकेच्या लॉकरमधून गुन्हे शाखेनं चार कोटी चोपन्न लाखांचं सोनं चांदीचा ऐवज जप्त केलाय. यापूर्वी त्याच्या घरातून सोळा कोटींची रोकड जप्त केली होती. नागपुरातील एका व्यापाऱ्याची ऑनलाईन गेमिंगच्या माध्यमातून अठ्ठावन्न कोटींची फसवणूक करण्यात आली आहे. बुकी अनंत उर्फ सोटू जैननं या ऑनलाईन गेमच्या सेटिंगमध्ये फेरफार करून व्यापाऱ्याची फसवणूक केली होती. या प्रकरणी पोलिसांनी सोटूच्या गोंदिया इथल्या घरातून सोळा कोटी एकोणनव्वद लाखांची रोकड, बारा किलो सोनं आणि दोनशे चौऱ्याण्णव किलो चांदी जप्त केली. त्यानंतर पोलिसांनी त्याच्या एका खासगी बँकेत असलेल्या चार लॉकरमधून चार कोटी चोपन्न लाखांचं सोनं चांदीचा ऐवज जप्त केला.
ब्रेक करून त्याची झडती घेण्यात आली आणि त्यामध्ये अंदाजन चार कोटीचे वरचे गोल्ड आणि कॅश आणि दोन हजारचे नोट इत्यादी सापडलेले आहे.
बुकी अनंत जैन विदेशात पळून गेलाय. त्यानं आणखी कुणाला गंडा घातलाय याचा शोध पोलीस घेत आहेत.
नागपुरात पंचवीस सेकंदात सव्वा कोटीच्या चोरीचा उलगडा करण्यात नागपूर पोलिसांना अखेर यश आलंय. या प्रकरणी दोन संशयितांना पोलिसांनी पुण्यातून ताब्यात घेतलंय. नागपुरात मंगळवारी रात्री इतवारी बाजार परिसरात रात्री नऊ वाजण्याच्या सुमारास दोन तरुणांनी सव्वा कोटींचा ऐवज लुटला. भर बाजारात अवघ्या पंचवीस सेकंदात झालेल्या या लुटीमुळे व्यापाऱ्यांमध्ये खळबळ उडाली. पोलिसांनी सीसीटीव्ही फुटेजच्या आधारे आरोपींचा शोध सुरू केला. पुण्यावरून दोन संशयित आरोपींना ताब्यात घेऊन नागपुरात आणण्यात आलं.
हे आरोपी पुण्यावरून जयपूरचे जाण्याची तिकीट त्यांनी घेतली होती आणि आमचे पोलीस टीम तिथे पोहोचू शकत श पोहोचणे शक्य नव्हता, म्हणून पुणा पोलीसला सांगण्यात आला आणि लगेच त्यांनी यामध्ये मदत केली. तर दोन आरोपीला तिथून ताब्यात घेऊन आता आणण्यात आलेले आहे.
या लुटीच्या घटनेत आणखी काही जण सहभागी असण्याची शक्यता पोलिसांनी व्यक्त केली आहे. रत्नागिरी जिल्ह्यातल्या दापोलीतील निलिमा चव्हाण हिच्या मृत्यू प्रकरणाचं गूढ निर्माण झालंय. या प्रकरणी सखोल तपास करण्याची मागणी तिच्या कुटुंबियांनी केली आहे. या प्रकरणी नाभिक समाजानं सुद्धा उपोषणाचा इशारा दिलाय. रत्नागिरी जिल्ह्यातल्या दापोलीत एका बँकेत कंत्राटी कामगार असलेली निलिमा चव्हाण ही अठ्ठावीस जुलैला बेपत्ता झाली. एक ऑगस्टला दाभोळ समुद्रकिनारी तिचा मृतदेह आढळून आला. कोणीतरी अज्ञात व्यक्तीनं निलिमा चव्हाणचा घातपात केल्याचा आरोप तिच्या कुटुंबियांनी आणि नाभिक समाजानं केलाय. या प्रकरणी सखोल तपास करण्याची मागणी त्यांनी केली आहे.
चारित्र्य संपन्न अशी मुलगी होती आणि त्या मुलीची गायब होणं, नंतर तिचे बॉडी सापडणं, याच्यामागे शंभर टक्के आमच्या सर्वांची खात्री आहे की हे घातपात घडलेला आहे.
रत्नागिरी जिल्हा नाभिक समाज या प्रकरणी आक्रमक झाला असून नाभिक समाजानं पंधरा ऑगस्टला उपोषणाचा इशारा दिलाय. राज्यात अनेक भागात गेल्या दोन आठवड्यात मुसळधार पाऊस झाला. मात्र मराठवाड्यासह अहमदनगर जिल्ह्यात अजूनही पुरेसा पाऊस झालेला नाहीये. त्यामुळे इथली खरीपाची पिकं संकटात सापडली आहेत. राज्याच्या कोकण आणि विदर्भात जुलै महिन्यात पावसानं दमदार हजेरी लावली. या पावसामुळे इथला शेतकरी सुखावलाय. मात्र जून आणि जुलै महिना उलटला तरी अहमदनगर जिल्ह्यात समाधानकारक पाऊस झालेला नाहीये. त्यामुळे इथल्या पिकांची वाढ खुंटली आहे. सोयाबीन आणि कापसाचं अपेक्षित उत्पादन होणार नसल्यानं शेतकरी चिंताग्रस्त आहे.
पूर्ण पाऊस पाणी गेलेलं आहे, शेतीला पाणी नाही, पिकं आलेली आहे तर ते व्यवस्थित नाही, त्यांच्या पिव कलर पिवळा आला आहे, पर वाळून चालले.
आसमानी आणि सुलतानी अशा दुहेरी संकटाचा सामना करणारा शेतकरी आभाळाकडे पाऊस पडण्याची आस लावून बसलाय. लवकरात लवकर पाऊस पडावा अशी शेतकरी प्रार्थना करतोय. सबसे कातील गौतमी पाटीलचा कार्यक्रम आणि राडा हे जणू समीकरण ठरलंय. सोलापूरच्या मंद्रुपमध्ये गौतमी पाटीलच्या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं. कार्यक्रमातील गोंधळानं गौतमीला हा कार्यक्रम अर्ध्यावर बंद करावा लागला. यावेळी गोंधळ घालणाऱ्या हुल्लडबाजांवर पोलिसांनी लाठीचार्ज केला.
सोलापूरच्या मंद्रुपमध्ये गौतमी पाटीलच्या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. या कार्यक्रमाला मोठ्या संख्येनं तरुणांची उपस्थिती होती. गौतमीनं स्टेजवर ठेका धरताच तरुणाई बेधुंद झाली. गौतमीचा कार्यक्रम रंगात आला असताना हुल्लडबाजांनी कार्यक्रमात गोंधळ घालायला सुरुवात केली. त्यानंतर हुल्लडबाजांना आवरण्याचा प्रयत्न पोलिसांनी केला. हुल्लडबाजांना नियंत्रित करण्यासाठी पोलिसांनी त्यांना लाठीचा प्रसादही दिला. अहमदनगरमध्ये नुकत्याच झालेल्या गौतमीच्या कार्यक्रमात हुल्लडबाजी झाल्यानं तिला कार्यक्रम अर्ध्यावर सोडावा लागला होता. त्याचीच पुनरावृत्ती सोलापुरात झाल्याचं दिसून आलं. राज्याच्या विविध भागातील मानवी वस्त्यांमध्ये बिबट्यांचा संचार सुरू असल्याचं दिसून आलं. बिबट्यांच्या या संचारामुळे नागरिक दहशतीत असून बिबट्यांचा बंदोबस्त करण्याची मागणी केली जाते. अहमदनगरच्या राहता तालुक्यात बिबट्याच्या मुक्त संचारानं नागरिकांची चिंता वाढली आहे. लोणी हसनापूर रस्त्यावर बिबटे रस्ता ओलांडताना सीसीटीव्हीत कैद झाले. राहता शहरातील लोकरुची नगर तसंच साकुरी गावातही बिबट्याचा वावर असल्यानं नागरिक दहशतीत आहेत. तर नाशिक रोड परिसरात पळसे इथल्या एका घराच्या अंगणात बिबट्याचा संचार सीसीटीव्हीत कैद झालाय. वन विभागानं पिंजरा लावून बिबट्याला जेरबंद करण्याची मागणी केली आहे. अमरावती जिल्ह्यातल्या अचलपूर शहरापासून अवघ्या आठ किलोमीटर अंतरावर असणाऱ्या बहिरम बाबा या मंदिरात बिबट्याचा वावर दिसून आला. त्यामुळे मंदिर संस्थान कर्मचाऱ्यांमध्ये भीतीचं वातावरण आहे. तर पुणे जिल्ह्यातल्या आंबेगाव तालुक्यातील आदिवासी भागातील रामचंद्र मसळे यांच्या घरात बिबट्या शिरला होता. मसळे कुटुंबातील सदस्यांनी प्रसंगावधान राखल्यानं त्यांचा जीव वाचला. माणिकडोह बिबट निवारा केंद्राच्या रेस्क्यू टीमनं तब्बल आठ ते नऊ तासांनी या बिबट्याला जेरबंद केलं. यानंतर एक दुःखद बातमी. प्रख्यात निसर्ग कवी नाधो महानोर यांचं निधन झालंय. ते एक्क्याऐंशी वर्षांचे होते. पुण्यातील रुबी हॉस्पिटलमध्ये त्यांनी अखेरचा श्वास घेतला. महानोर यांच्या कवितांनी बालकवी आणि बहिणाबाईंचा वारसा समृद्ध केला. त्यांचे कविता लेखन प्रामुख्यानं निसर्गावर आधारित होतं. निसर्गाची भाषा बोलणारे, निसर्गाशी संवाद साधणारे, रसिकांना निसर्गाशी मैत्री घडवून देणारे कवी म्हणून नाधो महानोर यांच्या रानातल्या कवितांना खरा मातीचा गंध यायचा. त्यांच्या गीतांमधून, कवितांमधून निसर्गाचं खऱ्या अर्थानं दर्शन घडायचं. नाधो महानोर यांचं अजिंठा, गंगा वाहुदे निर्मळ, जगाला प्रेम अर्पावे, दिवे लागण्याची वेळ, पावसाळी कविता, रानातल्या कविता, तिची कहाणी, पानझड, पळसखेडची गाणी हे प्रसिद्ध कविता संग्रह. तर गपसप, गावातल्या गोष्टी हे त्यांचे प्रसिद्ध कथासंग्रह आहेत. अबोली, एक होता विदूषक, जयत रे जयत, दोघी, मुक्ता, सर्जा, उरुस, मालक, अजिंठा, यशवंतराव चव्हाण या चित्रपटासाठी त्यांनी गीतलेखन केलं.
त्यांचं मन त्या पिकामध्ये आणि त्या शेतीमध्ये खऱ्या अर्थानं रमलेलं होतं.
नाधो महानोर यांना एकोणीसशे एक्क्याण्णव साली पद्मश्री पुरस्कारानं सन्मानित करण्यात आलं होतं. महानोर यांच्या निधनामुळे साहित्य क्षेत्रावर शोककळा पसरली आहे. त्यांना भावपूर्ण श्रद्धांजली. याच सगळ्या बातम्यांसोबत शंभर टक्के बातम्या या बुलेटिनमध्ये आपण इथेच थांबतोय. ताज्या घडामोडींसाठी बघत रहा news eighteen Lokmat.